आज ना मी 10 ते 11 माणसासाठी बनवणार आहे घरच्या घरी वडापाव, तोही गाड्यावर भेटतो ना सेम तसाच. नमस्कार, मी वर्षा, तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कसे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला तर माहिती आहे की आमच्या घरी पाहुणे आलेत, आमच्या नणंदबाई आणि त्यांची फॅमिली. तर आज त्यांना खायचा होता वडापाव, कारण त्यांना वडापाव खायला खूप जास्त आवडतो. मग इथे मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर हे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता बटाटे शिजवताना काही टिप्स ना लक्षात ठेवायच्या, त्याने आपले बटाटे छान शिजले जातात आणि त्याची सालही ना छान निघते. तर आता कुकरमध्ये पाणी घालताना बटाटे जेवढे आहे ना त्याच्यावरती एक बोट बुडेल इतकं पाणी ठेवायचं, म्हणजे आपले बटाटे छान शिजले जातात. आणि मोठ्या गॅसवरती ना ह्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, जास्त करायचे नाहीत. जास्त बटाटे शिजले ना वडापावला चव येत नाही. आता ना आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची बारीक वाटून घेतलेली आहे. तुमच्याकडे धने असतील ना तेही वाटून घ्या, वडापावला आणखीन चव येते. माझ्याकडे नव्हते म्हणून स्किप केले. आता बटाटे छान शिजले की बघा त्याची साल किती छान निघते, एकदम सहज आणि अलगद निघते. तर इथे मी सगळ्या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपण बॅटर तयार करून घेऊया. तर 2 किलो बटाट्यासाठी इथे ना मी 0.75 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ विकत्रीचं आहे, घरचं असेल तरीही चालतं. आता त्याच्यामध्ये ना आपण चिमूटभर हळद टाकणार आहोत. हळद जास्त टाकायची नाही, नाहीतर कडवटपणा येतो याच्यासाठी. आता हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. त्याचबरोबर इथे ना मी लाल तिखटही टाकत आहे, तेही चिमूटभर, जास्त टाकत नाही. त्याच्यानंतर ना इथे मी चिमूटभर हिंग टाकत आहे. हिंगाने ना आपल्या वडापावला खूपच छान चव येते याच्यासाठी. त्याच इथे ना मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आणखीन चव वाढावी याच्यासाठी मी ओवा टाकणार आहे. ओवा पण जास्त टाकायचं नाही, चिमूटभरच टाकायचं, तरीही खूप छान चव होते. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, लगेच पाणी टाकायचं नाही. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ना थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, एकदमच पाणी टाकायचं नाही. हे बॅटर जर पातळ झालं ना तर याची बाइंडिंग व्यवस्थित होत नाही, म्हणून थोडं थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपण वडापावची भाजी करून घेऊया. तर इथे ना जास्त तेल टाकायचं नाही, नाहीतर चव येणार नाही. इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे टाकलेली आहे, त्याचबरोबर कढीपत्ताही टाकलेला आहे आणि जे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे ना तोही टाकायचा. आणि इथे मीडियम गॅसवरती हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे ना धने नव्हते म्हणून इथे मी धनिया पावडर टाकलेली आहे. तर धनिया पावडर इथे मी 2 चमचे टाकलेली आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले वगैरे छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे.
छान तळलं की चिमूटभर इथे मी हिंग टाकलेले आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे जे बटाटे स्मॅश केलेले आहेत ना तेही टाकून घेतलेलं आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झाले की याचे गोळे बनवायचे. आता तुम्हाला लहान मोठे जसं गोळे बनवायचे ना तसं तुम्ही बनवू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने गोळे बनवलेले आहेत आणि आपले हे जे पीठ आहे ना ते 10 मिनटं झाकून ठेवलेलं होतं आणि किती छान तयार झालेलं आहे बघा. कोटिंग पण किती छान व्यवस्थित होत आहे. त्याच्यानंतर ना इथे मी ना बनवून घेत आहे. तर थोडासा पसारा झालेला आहे, इग्नोर करा कारण खूप जास्त काम होतं त्याच्यासाठी. तर थोडासा इथे पसारा झालेला आहे. तर इथे मी सगळ्यांसाठी वडापाव बनवत आहे आणि बघा किती छान. आणि इथे तुम्ही बघू शकता की गॅस ना मी जास्त मोठा ठेवलेला नाही. जर तेल जास्त गरम झाले ना तर आपले वडे ना काळे पडतात आणि जास्तच करपल्यासारखे दिसतात. मग इथे बनवलेले आहेत मी छान गरमागरम सगळ्यांसाठी वडापाव. तर तुम्हाला आवडतो का वडापाव हे कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे मी सगळ्यांनाच अगोदर दिलेले आहेत गरम गरम वडापाव खाण्यासाठी. चला इथे सेंड करते आणि या तुम्ही पण वडा.